अफवा पसरत आहे की बा सारडा आपल्या शक्तीचा आर्थिक बाबीचा उपयोग करून प पुतळ्याला विरोध करत आहेत पडची जागा सोडायला तयार नाहीत त्याबद्दल तुमच्यावर असलेले आरोप तुम्ही नाकारता सांग बिलकुल आमच्यावर काही कारणच नाही ना पुतळ्याला आम्ही आक्षेप घेतलाच मोठ अहो महाराष्ट्र आमच्यासाठी आदरणीय आहे ना आमच्यासाठी काय पूर्ण हिंदू समाजासाठी भारत वर्षासाठी आदरणीय आहे आम्ही त्यांना विरोध करायचं काही कारण काय स्मारकाला तुमचा शेवटी एकच म्हणणं आहे की हा पंप हा हिंदुस्थान पेट्रोलियम भारत पेट्रोलियमचा आहे आणि तुम्ही फक्त ते खरेदी विक्री कंपनीने दुसरीकडे जरी जागा दिली तरी तुम्ही त्या ठिकाणून तुमचा व्यवसाय करायला तुम्ही तयार आहात आम्हाला काय भारत पेट्रोलियम मागच्या पंच्याहत्तर वर्षापासून शहराची अवलत सेवा करीत आहे एकोणीसशे सदुसाठ व मागच्या सत्तावन्न वर्षापासून आम्ही देखील अविरत सेवा करीत आहोत त्याच्यामुळं आमच्याबद्दल इथल्या जनते संभ्रम निर्माण करून असं काही लोकांनी जे प्रण उचललेला आहे तर तो अगदी चुकीचा आहे त्यांनी आमच्या आमच्याबद्दलचा संभ्रम माग घ्यावा आम्ही जिथेही शा शासनानं आमच्या कंपनीला समजा जागा बदलून द्यायचं किंवा हे सांगा आम्ही त्या ठिकाणावर जाऊन व्यवसाय करायला तयार आहोत आपल्या विरोधात जो उपोषण बसले आहे त्यांचं म्हणणं आहे त्या जाग ती जागा अतिक्रमित आहे हे खरं आहे का नाही ते एक्सक्लुजिव्ह मॅपप्रमाणे आणि शासनानं जी आपल्याला लिस्ट दिम, डिमार्केटेड करून दिलेली आहे तेवढ्या जागेत पंप चालू आहे ना एकोणीसशे बावन्न पासून पंप चालू आहे इकडे एक इंच इकडे तिकडे सरकलेला नाहीये एकोणीसशे बावन्न तारखूट अजूनही तिथं शिल्लक आहे चारीकडून आहे तुम्ही येऊन पाहू शकता तिन्ही कडून तिन्ही बाजूकडून सेम टू सेम तुम्ही त्याच कार्बनच हे टेस्टिंग करायला त्या लोखंडाचं किंवा ते लोखंड कोणा साली पैदा झालेला किंवा लावलेला तिथं त्याच्याबद्दल काहीच नाही शिवाजी महाराज यांना नमन करतो डॉक्टर आंबेड बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करतो ज्यांनी मला हे जाग दाखवलं माझे वडील पुरुषोत्तमजी साडा यांना नमन करतो आणि माझे मनोगत व्यक्त करतो एकोणीसशे बावन्नपासून बर्माशील कंपनीने उमरखेडमध्ये पेट्रोल डिझेल विक्रीच्या व्यवसायासाठी राज्य शासनाकडून जागा भाड्यावर घेऊन केंद्र शासनाच्या परवानगीने पंप उभारलेला आहे त्याच्यानंतर हा पंप एकोणीसशे शहात्तर साली या कंपनी बर्माशेल कंपनीचं राष्ट्रीयकरण करून केंद्र सरकारने त्या त्यांचं नाव भारत पेट्रोलियम असं हे केलं आणि त्याच्यासाठी एक कायदा बनवला गेलेला आहे गे, बर्माशेल ॲक्विजिशन ॲक्ट नाईन्टीन सेवन्टी सिक्स अंतर्गत जेवढ्या बी भारत वर्षात बर्माशेल कंपनीच्या जागा भाड्यावर घेतलेल्या विकत घेतलेल्या जे बी जागा आहेत का ते सगळ्या जागा केंद्र शासनाकडे वर्ग झाल्या त्या वर्ग झाल्यावर केंद्र शासनाला जेव्हा बी पुढील लीज पाहिजे असेल किंवा जागा विकायची असेल तर सगळ्या त्यांच्या मनमर्जीने ते करू शकतात राज्य शासनाची जिथे जागा आहे त्यांना ते, ते, ते साठ दिवसापूर्वी अर्ज करून त्या जागेवर असलेला पंप डेपो रिफायनऱ्या ते जागेची लीज वाढून ते घेऊ शकतात दोन हजार दहा साली उमरखेडच्या नगर प्रशासनाने काहीतरी ऑब्जेक्शन घेऊन कलेक्टर साहेबांकडे लीज रिजेक्ट करण्यासाठी प्रयत्न केले आणि कलेक्टर साहेबांनी लीज रिजेक्ट केली होती पण भारत पेट्रोलियम ही कंपनी हायकोर्टात जाऊन हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करून बर्मासील ऍक्ट ऍक्विजिशन ऍक्ट नाईन्टीन सेवन्टी सिक्सच्या प्रोव्हिजन अंतर्गत किंवा या जागेची लीज कलेक्टर रद्द करू शकत नाही हे मुद्दा लक्षात घेऊन मान्य हायकोर्टाने तेव्हा कलेक्टर साहेबांना डायरेक्शन दिले आणि कलेक्टर साहेबांनी दोन हजार पंधरा पर्यंत लीज ली रिन्यू करून दिली तर, लीज <khum> <laughs> ते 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 या लीजचे जे भाडे आहे एकोणीसशे बावन्न मध्ये दहा रुपये प्रतिवार्षिक होत त्याच्यावरून आज साडेतीन लाख रुपये प्रतिवार्षिक भाडे झालेलं आहे दोन हजार वीस साली पंचवीस दोन हजार पंचवीस पर्यंत लीज जेव्हा रिन्यू करून दिल्या गेली त्यावेळेस आमच्या भारत पेट्रोलियम कंपनीने महसूल भाड्यापोटी महसूल डिपार्टमेंटला एकोणीस लाख रुपयाचा चेक पाच वर्षापूर्वी साठी जे वापरायचं आहे पंपाची जागा ते चा आ, जमा केलेली आहे त्याच्यामुळं कुठलंही कसूरवार कंपनी नाही आहे आणि आज इथं समाज माध्यमामध्ये किंवा शिवाजी महाराजाचं जे स्मारक पेट्रोल पंपाच्या मागं नगर प्रशासनाने हायकोर्टाच्या डायरेक्शनमध्ये उभा करायचा कार्यक्रम चालू आहे त्यांना भारत पेट्रोलियमला बाजूला ठेवून इथल्या काही पर्टिक्युलर लोकांनी फक्त साडा पुरुषोत्तम कंपनी साडा पेट्रोल पंप हेच स्मारकाला अडवणूक करत आहे अशी लोकांची दिशाभूल करून आले त्याच्यात आमचा किंवा आमच्या परिवाराचा कुठलाही काळी मात्र संबंध नाही आहे त्याच्यामुळं जनमानसाने आमच्याबद्दल जे आ, संभ्रम निर्माण केलेला ते करू नये हा पंप भारत पेट्रोलियमचा आहे आणि भारत पेट्रोलियमला पेट्रोलियमियम फक्त आम्हाला पंप चालवाव्याचा अधिकार दिलेला आहे बाकी कुठला अधिकार प्रदान केलेला नाही आहे आपल्या पंपाच्या परिसरात एकोणीशे बावन साली शंभर किलोमीटरच्या परिसरामध्ये पंप नव्हता त्याच्यानंतर शहात्तर साली शुगर फॅक्टरी चालू झाली आपली वसंत सरकार कारखाना तेव्हा फक्त डिझेल सप्लायसाठी गावाबाहेर एक पंप लावण्यात आला दोन हजार पाच साली गावाची जनसंख्या वाढली जनसंख्या वाढते वाहनांची संख्या वाढलेली पाहता शासनाने हिंदुस्थान पेट्रोलियम ती पण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचीच कंपनी आहे केंद्र शासनाची कंपनी आहे तिला प्रकाश पाटील माजी आमदार यांना डीलरशिप देऊन ते पंप चालू केलेला आहे त्यानंतर तर आपल्या उमरखेट तालुक्यामध्ये वीस पंप लागलेले आहेत जनता वाढत आहे दर महिन्याला दोनशे वाहनं आपल्या आप परिसरात वाढत आहे म्हणजे लोकांना जे पेट्रोल डिझेलची आपूर्ती करायची आहे त्याची सरकारकडून मागणी पुरवठ्याची पूर्तता करायचे पूर्णतः प्रयत्न चालू आहे आज नीतीश आज तारखेत उमरखेडच्या जनतेला पेट्रोल डिझेल सप्लाय करण्यासाठी हे दोन पंप अपुरे पडत आहे अकरा सहाला आमचा पंप रोडच्या हाईट याच्यामुळं दोन तास बंद ठेवला होता मशिनीच रिपेरिंग चालू होतं तर गावातील दुसऱ्या पंपावर पेट्रोल उशिरा मिळत आहे म्हणून काही हृदंग लोकांनी त्या तिथे ते सेल्समनला चाकू मारला याची नोंद पोलीस प्रशासनाला आहे ते पाहून घ्या काही लोक असेही म्हणून राहिले की बा पंपावर जाला गाई पंप हे आहे त्याच्यात जाला म्हणजे अर्ध गाव उडल हे उडल अशा ही जे वावड्या परसून राहिले ते अगदी चुकीचं आहे कारण दोन हजार एकोणीसमध्ये डिपार्टमेंट डिपार्टमेंटनं आपल्याला जेव्हा मॅप सँक्शन करून दिला त्याप्रमाणे आमच्या कंपनीने ते पंप बनवलेला आहे आणि त्या मॅपला आपल्या सी ओ साहेबांनी देखील मंजुरी दिलेली आहे त्या बांधकामात आणि आता जे सध्या बांधकाम आहे त्याच्यात कुठेही काही फरक नाही हे कुठलंही बांधकाम पक्क्या स्वरूपाचं नाही आहे टेम्पररी स्वरूपाचं बांधकाम आहे त्याच्यामुळं याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घ्यायचं काही कारण नाही आहे आणि त्याच्यानंतर अजून एक गोष्ट पाहता आपल्या उमरखेडचे ढानकी रोडवर कॉलेजेस आहेत शाळा आहेत त्याच्या शाळेत जाणाऱ्या विद्यार्थिनी जे आहेत निवड साधारणतः चारशे ते पाचशे स्कूटी आपल्या कॉलेजला जातात आणि एक जर का पंप राहिला हे पंप उठला तर पेट्रोल डिझेलचा सप्लाय एक पंप करू शकणार नाही हे मी ग्वाही देतो गॅरंटी